जय हरी माऊली. नमस्कार, मी दुर्गेश सोनार. साम सारांश आमच्या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. आषाढी वारीचा सोहळा पंढरपूरमध्ये रंगलेला आहे. आषाढीमध्ये आषाढी वारीच्या निमित्ताने लाखो वारकरी राज्यभरातले जे आहेत ते पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठलाच्या दर्शनासाठी हे सगळे वारकरी आता पंढरपूरमध्ये जमलेले आहेत. एका अर्थाने पंढरपूरमध्ये हा वैष्णवांचा मेळा जमलेला आहे. म्हणजे संत भार पंढरीत असं जसं संत वचन सांगितलं जातं, असं एकूण वातावरण सगळं पंढरपूरमध्ये आहे. आणि चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये हा वैष्णवांचा मेळा जमलेला आहे. म्हणजे खेळ मांडियेला वाळवंटी घाई नाचती वैष्णव भाई रे, असं एकूण वातावरण पंढरपूरमधलं आहे. आणि हा सगळा जो पंढरपूरचा महिमा आहे, हे पंढरपूर आहे तरी काय, हा विठ्ठल आहे तरी नेमका कोण, हे वारकरी नेमकं करतात तरी काय, इतके एकोणीस वीस एकवीस दिवस चालत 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 हे सगळे वारकरी वारी करत असतात. कोणतीही प्रपंचाची चिंता त्यांना असत नाही, फक्त एकच त्यांचा ध्यास असतो आणि तो म्हणजे विठ्ठल. आणि या विठ्ठलाच्या ध्यासापोटी हे सगळे वारकरी पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करत असतात, पंढरपूरमध्ये येत असतात. आणि हा सगळा जो सोहळा दरवर्षी रंगतो तो कोणत्याही औपचारिक निमंत्रणाशिवाय रंगतो. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे कोणत्याही निमंत्रणाशिवाय हे सगळे वारकरी पंढरपूरमध्ये दाखल होत असतात. सगळ्या जाती धर्माचे लोक, अठरा पगड जातीचे लोक, सगळ्या पंथाचे लोक पंढरपूरमध्ये येत असतात. हे पंढरपूरचं एका अर्थानं वेगळं वैशिष्ट्य म्हणायला लागेल. आणि त्यामुळं पंढरपूर ही सर्वार्थानं सामाजिक आणि आध्यात्मिक राजधानी ठरलेली आहे. आणि एकूणच हे संपूर्ण पंढरपूरचं सगळं जे वर्णन आहे ते त्याचा उल्लेख जसं संत सांगतात की जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. म्हणून पंढरपूर हे फार महत्वाचं आहे, म्हणून तो विठ्ठल फार महत्वाचा आहे. आणि हा विठ्ठल जो आहे हा विठ्ठल अत्यंत सर्वसामान्यांचा सुद्धा देव आहे. म्हणजे त्याला कोणताही अपपर भाव नाही, तो सगळ्यांना आपला असा वाटणारा देव आहे आणि म्हणून ती विठू माऊली आहे. आणि त्यामुळे विठ्ठलाला जसे सगळे भाविक सगळे वारकरी प्रेमानं बोलवतात तसं कधी कधी शिव्या देऊन सुद्धा बोलवतात. इतका जवळचा हा आपला विठ्ठल आहे आणि म्हणून विठ्ठलाची सगळी ही जी वारी ही महत्वाची आहे. आणि आज साम सारांशच्या निमित्ताने आपण या विठ्ठलाच्या वारीच्या अनुषंगाने, आषाढीच्या अनुषंगाने काही मुद्द्यांवरती बोलणार आहोत. काही मुद्द्यांवरती आपल्याला सविस्तर बोलता आलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि या वारीचं सगळं जे काही सामाजिक आध्यात्मिक महत्त्व आहे ते अधोरेखित करता आलं पाहिजे. म्हणून हा सगळा साम सारांशचा प्रपंच आपण माऊली घात घातलेला आहे. आणि या संपूर्ण कार्यक्रमामध्ये विठ्ठलाच्या अनुषंगाने बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत माझा सहकारी मयुरेश कडव. मयुरेश कडवचं वैशिष्ट्य असं की त्यांनी तीन चार वर्ष सलग वारी कव्हर केलेली आहे, वारीचं वार्तांकन केलेलं आहे. त्यामुळे या वारीतले त्याचे जे अनुभव आहेत ते नेमके काय आहेत हे आपल्याला त्याच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. आणि त्याच्याशिवाय माझ्यासोबत आहेत हरिभक्त परायण विश्वनाथ महाराज वारिंगे. विश्वनाथ महाराज वारिंगे हे गेली सव्वीस सत्तावीस वर्ष सातत्यानं कीर्तन प्रवचन करतायत. कीर्तनकार म्हणून त्यांचं योगदान फार मोलाचं जसं आहे. तसंच अखिल भारतीय वारकरी मंडळाचे ते कोकण प्रांताचे अध्यक्ष आहेत.
आणि एकूणच वारीचा सगळा संदर्भ आपण लक्षात घेतला तर वारीच्या अनुषंगानं कीर्तनकार म्हणून ते कसं पाहतात, विठ्ठल नेमका काय आहे हे आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. पण एकूण संपूर्ण या संपूर्ण चर्चेला सुरुवात करताना मला वारिंगे महाराज तुमच्याकडेच यायचं आहे. कोणत्या अभंगानं आपण या चर्चेला सुरुवात करूया?
मला असं वाटतं संत तुकाराम महाराजांचा एक अभंग अशा प्रसंगी मला म्हणावा असा वाटतो. संत तुकोबारायांचा एक खूप गोड अभंग आहे की आमचे वारकरी तो अभंग समारोपाच्या वेळी म्हणत असतात. आता जवळजवळ आज वारी संपत आलेली आहे. आज एकादशीच्या दिवशी आपण या ठिकाणी चर्चा करतोय आणि या प्रसंगी आपण म्हटलात की कोणत्या अभंगाने सुरुवात करूया, तर संत तुकोबारायांचा एक अभंग आहे. ते श्री पांडुरंगाला म्हणतात की हे पांडुरंगा, माझ्या जीवनामध्ये अशी कुठल्या प्रकारची आशा नाही, इच्छा नाही, पण जर कदाचित माझ्या अंतःकरणामध्ये जर आशा इच्छा निर्माण झालीच तर ती कशी व्हावी. संत तुकोबाराय श्री पांडुरंगाला म्हणतात, हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वार करी वारी चुको न दे हरी, चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. असं संत तुकाराम महाराज या अभंगातून श्री पांडुरंगाला एक मागणं मागतायत आणि अशा प्रतीच्या या अभंगाने आपण आज या ठिकाणी सुरुवात करतोय, आरंभ करतोय.
अगदी म्हणजे फार एक वेगळ्या स्वरूपाचा हा सगळा अनुभव या वारीचा असतो. वारिंगे महाराज, आपण जसं म्हटलात की वारीची एकूण सगळी परंपरा आपण लक्षात घेतली पाहिजे. मयुरेश कडव आपला सहकारी आपल्या सोबत आहे. मयुरेश, तू इतकी वर्ष वारी कव्हर केली, तीन चार वर्ष तू वारीमध्ये होतास, तुझा अनुभव कसा राहिलेला आहे?
अ, सर तीन चार वर्ष नाही, मी एक वर्ष वारी कव्हर केली. दोन हजार दहा साली मला वारी कव्हर करण्याची संधी मिळाली. खरं तर त्याच्या आधीपासून मी बऱ्याचदा या माध्यमांमध्ये आल्यानंतर माझी एक इच्छा होती की वारी कव्हर करायला हवी आणि बऱ्याच जेवढे पत्रकार आहेत सगळ्यांचीच एक इच्छा असते की आयुष्यात आपण एकदा तरी वारी कव्हर करावी. माझ्या नशिबानं मला दोन हजार दहा साली वारी कव्हर करण्याची संधी मिळाली एका चॅनलच्या माध्यमातून आणि खूप चांगला असा अनुभव होता. म्हणजे सगळ्यात आधी मला एक तर वारीबद्दल काहीच माहिती नव्हतं की वारी कशा प्रकारे असते. म्हणजे पहिल्या दिवसापासून इतकी उत्कंठा शिगेला पोचलेली होती की आपण त्या वारीला जाऊयात, ते कव्हर करूयात, तिथलं वातावरण पाहूयात, कारण ऐकूनच होतो. आणि तो अनुभव इतका सुंदर आणि सुरेख होता सर की त्या अनुभवांवरती जर का बोलायचं म्हटलं तर अर्धा तास कमी पडेल किंवा एखादं पुस्तक सुद्धा लिहिणं कमी पडेल. पण मी काही मोजकेच अनुभव आपल्यासोबत शेअर करतो की सगळ्यात आधी माझे मित्र जे आहेत अमित, त्यांनी मला सांगितलेलं होतं की पत्रकार म्हणून तू जेव्हा वारी कव्हर करशील त्यावेळी एक लक्षात ठेव की वारीमध्ये तू कधीच उपाशी राहणार नाही, कधीच तुझ्यावरती उपाशी राहण्याचा प्रसंग येणार नाही. खरं तर ऑफिसनं आम्हाला गाडी दिलेली होती, हॉटेलमध्ये राहायची व्यवस्था देखील केलेली होती. पण एक प्रसंग असा आला आमच्या समोर की ज्यावेळी आम्ही वारीमध्ये जात होतो तेव्हा अचानक ट्रॅफिक जाम झालं, भरपूर ट्रॅफिक जाम झालं, सगळ्या गाड्या रखडून पडलेल्या होत्या.
आणि वारकऱ्यांना सुद्धा पोलीस पुढे जाऊ देत नव्हते. एक ऍक्सिडेंट झालेला होता आणि दुपारची वेळ होती, जवळपास दोन अडीच वाजलेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये गाड्या पुढे हलेनात. मग अशा वेळी काय करायचं? आपल्याला भूक तर लागलेली आहे पण आजूबाजूला हॉटेल नाही, गाडी सोडता येत नाही, सगळे वारकरी एकाच जागी थांबलेले. आणि त्याच वेळी नेमकं झालं काय की सगळे वारकरी थांबलेले होते आणि अशातच माझा एक कॅमेरामन होता संदेश बैकर म्हणून. तर संदेश मला म्हणाला की आता दोन अडीच वाजलेले आहे की आपण तर आता भूक तर खूप लागलेली आहे आणि आपल्याला जेवायची कुठेच व्यवस्था नाही आणि जर आपण असेच अडकून राहिलो तर संध्याकाळपर्यंत आपल्याला जेवण मिळणार नाही. आणि आम्ही सकाळीपासून वारी कव्हर करत होतो. तर त्याने मला सांगितलं की आता सगळे वारकरी जे आहेत ह्या ट्रॅफिक जाम झाल्यामुळे आजूबाजूला त्यांनी आता त्यांचा जेवणाचा कार्यक्रम सुरू केलाय, तर आपण त्यांची एक छानपैकी बातमी कव्हर करू आणि बातमी कव्हर झाल्यानंतर केल्यानंतर ते आपल्याला आग्रह करतीलच की आपण की बाबा जेवून जा माऊली म्हणून. तर आम्ही त्या पद्धतीने एक ठिकाणी छान पिठलं भाकरीचा कार्यक्रम सुरू होता आणि मी आणि संदेश तिथे गेलो आणि ती बातमी कव्हर केली, बात बाईट्स वगैरे घेतले, सगळं झालं. म्हटलं आता जाता जाता हे आग्रह करतील की माऊली जेवून जा, पण तसा काही आग्रह झालाच नाही, कोणी बोलेच ना आणि आपण तरी स्वतःहून कसं काय बोलायचं असा प्रश्न पडला. आणि नंतर मग थोडा वेळ आठवलं की अमित तर म्हणाला तुम्ही उपाशी राहणार नाहीत, पण इथे तर परिस्थिती बिकट आली आहे. मग आम्ही प्रचंड टेन्शनमध्ये आलो. संदेश आणि माझा चेहरा हिरमुसला की अरे आपण आपल्याला कोणी आग्रहच करत नाहीये. आणि आम्ही हिरमुसल्या चेहऱ्यानेच तिथून ती बातमी कव्हर करून आमच्या गाडीच्या दिशेने वळालो. आणि येत असताना अचानक एक माऊली वारकरी धावत धावत तिथे आली, आमच्या कॅमेरा पाहिला, माझ्या हातातला बूम पाहिला आणि म्हणे चला, म्हणे पत्रकार मंडळी तिकडे चला, तिकडे सगळ्या वारकऱ्यांनी पोलिसांचा निषेध सुरू केलेला आहे, कारण की पोलीस गाड्या सोडत नाहीयेत आणि ट्रॅफिक जाम झालंय, त्यामुळे सगळे वारकरी मंडळी रस्त्यातच पंगत लावून बसलेत. आणि आम्हाला एकदम हायसं वाटलं. आम्ही तिथे गेलो आणि पंगत त्याचं कव्हर वगैरे केलं आणि ते कव्हर करत असताना मग संदेशने अचानक तिथे वरणाची बादली घेतली, मी भात वाढायला सुरुवात केली. तेव्हा त्या सगळ्या वारकरी माऊलींनी आम्हाला हाताला धरून जेवायला बसवलं, म्हणे तुम्ही पण उपाशी असाल, तुम्ही पहिले जेवून घ्या. आणि म्हणजे प्रत्यक्ष विठ्ठलच आमच्या हाकेला धावून आला, असा तो सुंदर असा अनुभव होता.
बरोबर, म्हणजे प्रत्यक्ष विठ्ठल, अगदी अगदी मयुरेश, फार फार चांगला अनुभव आहे की प्रत्यक्ष विठ्ठल आपल्या हाकेला धावून येतो.
आणि
अशा स्वरूपाची अनुभूती, अनुभव अनेक वारकऱ्यांना या वारीच्या दरम्यान येत असतात. मुळात वारकरी व्हायला काय लागतं, वारकरी कोण होऊ शकतो, तर एक खूप सुंदर अभंग आहे की वाचेचा रसाळ अंतरी निर्मळ, त्याच्या गळा माळ असो नसो. म्हणजे गळ्यात माळच असली पाहिजे असं काही बंधन वारकऱ्यांवरती असत नाही. त्यामुळे वारकरी जो आहे ना तो फक्त त्याच्या मनामध्ये भावभक्ती पाहिजे, विठ्ठलाचं नामस्मरण त्यानं केलं पाहिजे. वारिंगे महाराज, मला वारीच्याच अनुषंगाने आणि या वारकऱ्यांच्या अनुषंगाने तुमच्याकडनं जाणून घ्यायचंय की ही वारी नेमकी कशासाठी असते, वारी का करायची?
दुर्गेशजी, अतिशय चांगला आपण हा प्रश्न विचारलेला आहे की वारी कशासाठी असते, वारी म्हणजे नेमकी का करावी. तुम्ही आम्ही सर्व मंडळी जी आहोत ती संसारी मंडळी आहोत आणि संसाराच्या या प्रांतामध्ये, संसाराच्या या क्षेत्रामध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने प्रयत्न करून देखील जे सुख मिळत नाही, आपले सर्वांचे प्रयत्न त्या सुखासाठी असतात, समाधानासाठी असतात. आपल्याला संसारामध्ये निश्चिंतता मिळावी याच्याकरता आपली धावाधाव असते खऱ्या अर्थाने. आणि म्हणून संसारामध्ये प्रयत्न करून आपल्याला जी निश्चिंतता मिळत नाही ती या पंढरपूरच्या वारीमध्ये निश्चितपणे मिळते. हा खऱ्या अर्थाने आमचा एक अनुभव आहे. वारी, मी तर म्हणेन की वारी एक प्रकारची संसारिक माणसांसाठी एक ती साधना आहे, संसारातल्या लोकांसाठी एक संतांनी घालून दिलेलं ते एक अनुष्ठान आहे. आता कोणतंही अनुष्ठान करायचं किंवा साधना करायची म्हटली तर त्याच्यासाठी त्याग हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. संसारातल्या म्हणजे विषयामध्ये राहणारी जी लोकं आहेत, संसारामध्ये भोगामध्ये राहणारी जी लोकं आहेत, त्यांच्याकडून सहजासहजी त्याग घडू शकत नाही. आणि म्हणून ही जी संत मंडळी होती, या संत मंडळीने एक संसारी जीवाला जमण्यासारखं एक सोपं अनुष्ठान खऱ्या अर्थाने आपल्याला हे दिलेलं आहे. सोपे वर्म आम्हा सांगितले संती, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. दुर्गेशजी, आपल्याशी मी या ठिकाणी निश्चितपणे असं एक बोलू इच्छितो की पहा ना तुम्ही, एरवी आपण संसारामध्ये वावरत असताना थोडं देखील मात्र आपण त्या संसारातल्या विषयांचा त्याग करू शकत नाही. पण या पंढरपूरच्या वारीचं वैशिष्ट्य असं आहे की एकदा जर या पंढरपूरच्या वारीला तो वारकरी लागलाच, म्हणून संत नामदेवांचा एक अभंग आहे, नामा म्हणे जाय एक वेळ पंढरी. आता एक वेळ पंढरी जा असं म्हटल्यानंतर काही लोकांना असा संभ्रम निर्माण होतो की एक वेळच पंढरीला जायचं का? नाही नाही, तसं नाही. तर तुम्ही एकदा जर या पंढरपूरच्या वारीला गेलात तर मात्र आम्हाला निश्चितपणे विश्वास आहे की तुम्हाला तुमची अवस्था तशीच होईल. लाचावले मन लागलीसे गोडी, ते जीवेन सोडी ऐसे झाले, अशी तुमची अवस्था होईल. आणि म्हणून संसारी जीवांना एक प्रकारचं हे घालून दिलेलं एक सुखप्राप्तीचं एक अनुष्ठान आहे, ही एक साधना आहे. पण पहिल्यांदा आपण पाहिलं तर हे अनुष्ठान संतांनी स्वतः केलं. माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी हे अनुष्ठान स्वतः केलं. आणि खरं तर संत हे वडीलच आहेत आपले. आणि वडील शब्दाची व्याख्या करताना संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज सांगतात की श्रुती स्मृतीचे अर्थ आपण अंगी होऊन मूर्त, अनुष्ठाने जगादेत वडील जे. आणि म्हणून संत ज्ञानेश्वर महाराज हे आपले वडीलच आहेत, ते माऊली आहेत. तर त्यांनी हे अनुष्ठान स्वतः केलं. माझी जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, स्वतः हे अनुष्ठान केलं, स्वतः त्या सुखाची अनुभूती घेतली आणि मग ती अनुभूती आपल्याला दिली. आणि म्हणून संसारामध्ये जे भोगाद्वारे आपल्याला सुख मिळत नाही ते पंढरपूरच्या वारीमध्ये आपल्याला प्रत्यक्ष भोगायला मिळतं.
नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे, अशा प्रकारची दुर्गेशजी एक ही वारी असते.
अगदी अगदी फार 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 चांगल्या पद्धतीने तुम्ही खरं म्हणजे महाराज हे निरूपण करतात की मुळात वारी जी आहे ना, ही वारी चैतन्याचं प्रतीक आहे. म्हणजे प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये एक उल्हास निर्माण करणार, चैतन्य निर्माण करणारं असं वातावरण पूर्ण वारीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अनुभवायला मिळतं. म्हणजे आळंदीपासून, देहूपासून किंवा वेगवेगळ्या संतांच्या पालख्या ज्या निघत असतात ठिकठिकाणावरनं, इतका परिश्रम करत हा वारकरी चालत चालत येतो आणि कुठल्याही प्रकारचा शिणवटा त्याला जाणवत नाही, कुठल्याही प्रकारचा त्रास त्याला होत नाही, उलट त्याला चैतन्य असतं. आणि पंढरपूरच्या जवळ आल्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वेळापूरच्या जवळ जेव्हा पालखी येते तेव्हा सगळे वारकरी धावत सुटतात, कारण कल्पना अशी आहे त्यातली की माऊली आता मला माझा विठ्ठल समोर दिसतो आहे, तो विठ्ठलाचा कळस मला समोर दिसतो आहे. आणि म्हणून तुकाराम महाराज असं म्हणतात की तुका म्हणे धावा धावा आहे विठ्ठल विसावा, असं करत करत सगळे वारकरी पंढरपूरच्या दिशेने सगळे धावत सुटतात. हा जो विठ्ठल आहे, या विठ्ठलाचं एवढं अप्रूप कशामुळे महाराज, मला हे कळत नाही की विठ्ठल एवढा आपल्याला जवळचा का वाटतो, हा विठ्ठल आहे तरी कोण नेमका?
कार्यक्रमाच्या सुरुवातीला दुर्गेशजी आपण खूप छान बोललात आणि मला असं वाटतं की मी जे सांगणार आहे हे आपण आधी सर्वांना सांगितलेलंच आहे आपल्या बोलण्यातून की विठ्ठल ही जी देवता आहे, विठ्ठल हे जे दैवत आहे, हे प्रत्येक सर्वसामान्य माणसाला एक आपलंसं वाटणारं दैवत आहेत. याच्यापूर्वी जे देवाचे आपण अवतार पाहिले असतील, कृत, त्रेता, द्वापार असे जे युग होऊन गेले, या युगामध्ये देवाने जे अवतार घेतलेले आहेत, मग त्याच्यामध्ये कच्छ, मच्छ, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम असे विविध अवतार भगवंताचे जे आहेत, अनंत अवतार गेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे, असे भगवंताचे अनेक अवतार आहेत. पण या सर्व अवतारांपेक्षा आमच्या या भक्तमंडळीला, संत मंडळीला, मी तर म्हणेन की आपल्याला देखील हा विठ्ठल खूप अधिक जवळचा वाटतो. या विठ्ठल देवतेमध्ये बरचसं काही असं आहे की ते विशेषत्वाने आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आम्ही वारकरी नेहमी गातो. तुकाराम महाराज म्हणतात, हो, उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसे भीमा तीर ऐसी चंद्रभागा आणि ऐसा विटेवरी देव कोठे. आणि मग जेव्हा काही मंडळीने तुकाराम महाराजांना प्रश्न विचारला की महाराज तुम्ही कुठे कुठे फिरलात, तेव्हा तुकाराम महाराज त्याचा दाखला देताना म्हणतात, वाराणसी गया पाहिली द्वारका परिणय तुका पंढरीच्या. आम्ही वाराणसी पाहिली, गया पाहिली, द्वारका पाहिली, पण पंढरपूरच्या तुलनेत ते भरत नाही. म्हणजे असा जो देव आहे हा इतर ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत नाही. म्हणजे असा कोणी गैरसमज करू नये की तुकाराम महाराज किंवा इतर संत बाकीच्या दैवतांना कमी लेखतात, पण त्या पंढरपूरच्या दैवताचं विशेषत्व सांगताना आमचे संत सांगतात की त्याच्यामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी काय आहेत का त्या आपल्याला खूप स्वीकारणीय अशा गोष्टी आहेत. पहा, तुम्ही राम अवतार जर पाहिला तर त्या राम अवतारामध्ये आपण जर पाहिलं तर रामाची उभी राहण्याची जी पद्धत आहे दुर्गेची, त्याच्यामध्ये एक पाऊल पुढे आहे रामाचं, दुसरं पाऊल मागे आहे.
आपण जर कृष्ण अवतार पाहिला तर त्याच्यामध्ये डाव्या पायावर त्याने उजवा पाय ठेवलेला आहे, ज्याला देहुडा चरण असं म्हणतात. पण पंढरपूरचा जो आमचा विठोबा आहे त्या विठोबाकडे जर आपण पाहिलं तर पंढरपूरच्या विठोबाचे चरण अगदी सम आहेत, त्याची दृष्टी सम आहे. आणि म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात एका अभंगामध्ये, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी तेथे माझी हरी वृत्ती राहो. म्हणजे त्याचे चरण सम आहे तर त्याची दृष्टी सम आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा भेद त्या दैवतामध्ये आमच्या विठोबामध्ये पाहायला मिळत नाही. अशा पद्धतीचं हे एक दैवत आहे आणि म्हणून आम्हाला तो अधिक जवळचा वाटतो. म्हणजे त्याच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा भेद नाही. म्हणजे एखादा खालच्या वर्णाचा असो, एखादा उच्च वर्णाचा असो, एखादा पापी असो, दुराचारी असो, तरी मात्र सर्वांसाठी त्याची दृष्टी ही सम आहे.
अगदी अगदी फार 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 महत्वाचा मुद्दा वारिंगे महाराज तुम्ही मांडतात की समदृष्टी असलेला, समचरण असलेला हा विठ्ठल आहे. आणि जसं एका ठिकाणी माऊली म्हणतात की उच्च नीच काही नेणे भगवंत, तिष्ठे भावभक्ती देखोनिया.
हम्म
हा जो भगवंत आहे ना, हा विठ्ठल आहे ना, दुसरं तिसरं काही पाहत नाही. त्याची भावभक्ती आपल्या भाविकाची कशी आहे, वारकऱ्याची कशी आहे, याच्यावरती खरं म्हणजे लक्ष असतं. आणि ज्याचा उल्लेख तुम्ही केलेला आहे की हा विठ्ठल समचरण आहे आणि एका अर्थाने हा विठ्ठल समन्वयवादी आहे आणि त्यामुळे हा लोकांचा देव आहे, हा लोकदेव आहे. या विठ्ठलाला कोणतंही कर्मकांड नसतं. तो अगदी सहज, म्हणजे अगदी तुम्ही तुमच्या घरात बसून सुद्धा त्याची पूजा करू शकता. फक्त नामस्मरण करणं विठ्ठलाचं एवढं फार महत्वाचं असतं आणि त्यामुळे हा विठ्ठल फार महत्वाचा आहे. मला महाराज तुम्हाला आणखीन एक प्रश्न या निमित्ताने विचारायचा असा आहे की एकूण आपण जर वारीची परंपरा पाहिली, विठ्ठल भक्तीची परंपरा पाहिली तर अठरा पगड जातीचे संत सगळे आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे संत नरहरी सोनार सारखा संत आहे की देवा तुझा मी सोनार म्हणतो तो, किंवा संत सेना न्हावी जे आहेत की ते म्हणतात की आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, किंवा जनाबाई सारखी संत आहे की जी म्हणते की दळिता कांडिता तुझं गाईन अनंत असं ती म्हणते, किंवा सावतामाळीसारखा संत म्हणतो की कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. असं प्रत्येक जाती धर्मातले हे सगळे संत आहेत आणि त्यांच्या त्यांच्या अगदी व्यवसायामध्ये, व्यवधानांमध्ये अडकलेले हे सगळे संत प्रपंच सांभाळून हे सगळे विठ्ठल भक्ती करतायत आणि त्याचं सगळं प्रतिबिंब त्यांच्या अभंगांमध्ये सुद्धा दिसतं. आणि या अभंगांमधनं जशी विठ्ठल भक्ती आहे तसं त्यांच्या प्रपंचाचं, त्यांच्या एकूण व्यवहाराचं, जगण्याचं सगळं संदर्भ सुद्धा त्याच्यामध्ये आहेत आणि त्याच वेळेला एक संदेश देण्याचा सुद्धा प्रयत्न आहे. कसं पाहता याच्याकडे?
खऱ्या अर्थाने आपण जे सांगितलं की संत जनाबाई, नरहरी सोनार किंवा अन्य संत यांनी आपल्या संसारामध्ये त्या पूर्ण विठ्ठलाला असा गोवलेला आहे. म्हणजे त्यांचा संसारच त्यांनी विठ्ठलमय केलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. वास्तविक दुर्गेशजी, ही जी संत मंडळी होऊन गेली, या संत मंडळीने काय केलं की या दैवताच्या बाबतीमध्ये एक अशा प्रकारची भावना निर्माण केली. आता तुम्ही आम्ही जेव्हा जगाकडे पाहताना जग म्हणून पाहतो, आणि वारकरी संप्रदायाचं एक वैशिष्ट्य असं आहे, वारकरी संतांची एक मी तर म्हणेन की खासियत अशी आहे की इतर लोकांनी फक्त मूर्तीमध्ये देव पाहिला असेल, पण वारकरी संतांनी ज्या देवाला संपूर्ण विश्वातच पाहिलेलं आहे. म्हणजे आपण जगाकडे जग म्हणून पाहतो, तर या संतांनी या संपूर्ण जगाकडे पाहताना तो माझा विठ्ठलच आहे या भावनेतून त्याने त्या देवतेला पाहिलेलं आहे. आणि म्हणून या देवतेची खऱ्या अर्थाने सेवा करता करता ते देवतेशी एवढे समर्पण झाले की तुकाराम महाराज म्हणतात, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भावे, बरं का. त्याच्यानंतर संत सावतामाळी म्हणतात की कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. म्हणजे खऱ्या अर्थाने ही जी संत मंडळी होती याने संसारच पूर्ण विठ्ठलमय केला असं म्हणायला हरकत नाही त्यांचा.
अगदी अगदी. म्हणजे फार हा महत्त्वाचा मुद्दा मला वाटतो की सगळ्या संत परंपरेमध्ये, विठ्ठल भक्तीच्या परंपरेमध्ये ह्या सगळ्या सामाजिक समतेचा कुठे ना कुठे एक संदेश देण्याचा प्रयत्न एकूणच या वारीच्या परंपरेमध्ये आपल्याला दिसतो आहे. आणि एकूण मला तुम्हाला महाराज असं विचारायचं आहे याच संदर्भामध्ये की हाच सगळा जो संदर्भ पुढे जर आपल्याला न्यायचा असेल, कारण ही वारी जी आहे ना, ही वारी फक्त अध्यात्मापुरती, धर्मापुरती मर्यादित ठेवून आपल्याला चालणार नाही. ही वारी मुळात त्या वारीचा जो हेतू आपल्याला दिसतो तो सामाजिक अभिसरणाचा हेतू आहे आणि सामाजिक ऐक्याचा, एकोप्याचा किंवा सामाजिक सलोख्याचा यातला खरं म्हणजे मूळ गाभा या वारीचा तो आहे. कसं पाहता याच्याकडे?
काही जी मंडळी आहे ती या वारीकडे पाहताना एक वेगळ्या दृष्टीने वारीकडे पाहते. तो मुद्दा मला खऱ्या अर्थाने हाताळायचा नाहीये, परंतु पंढरपूरच्या वारीकडे पाहताना मी आपल्याशी बोलताना एक बोलेन की जशी दृष्टी तशी आपल्याला सृष्टी भासत असते. पंढरपूरची वारी हे एक प्रकारचं अनुष्ठान आहे, साधना आहे, हे मी सुरुवातीला आपल्याला तर सांगूनच गेलो सुरुवातीच्या माझ्या वक्तव्यामध्ये. परंतु आता मी एक सांगेन की पंढरपूरच्या वारीतून सर्वसामान्य लोकांना खूप काही शिकण्यासारखं आहे. तुम्ही पहा, या पंढरपूरच्या वारीमध्ये वारकरी जेव्हा येतात तेव्हा त्यांना कुठल्या प्रकारचं दुर्गेची निमंत्रण नसतं की बाबा तुम्ही वारीला आलंच पाहिजे म्हणून. तेव्हा तिथे वारीला ते जेव्हा सहभागी होतात तेव्हा प्रत्येक प्रांतातली, प्रत्येक भागातली, विविध क्षेत्रातली अशी जी मंडळी सर्व एकत्र येतात, त्याच्यामध्ये जातीभेद, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा वर्णभेद, ऊच नीच अशा प्रकारचा त्या वारीमध्ये आपल्याला भाव पाहायला मिळत नाही. आणि दुसरी एक गोष्ट या पंढरपूरच्या वारीची आपल्याला पाहायला मिळते की सर्वसामान्यच माणसं या वारीमध्ये चालतात असं नाही, तर एक जे अतिशय श्रीमंत आहेत किंवा मोठी लोक आहेत अशी देखील या वारीमध्ये चालत असतात. म्हणजे ही जी वारी आहे ही निरअभिमानी करणारी एक वारी आहे, म्हणजे अहंकारच नसतो. पंढरपूरच्या वारीच्या बाबतीत मी तर असं म्हणेन की जगामध्ये आणखी यात्रा नाही असं नाही, आहेत की यात्रा, भरपूरच यात्रा आहेत, भरपूर आज यात्रा जर पाहिलं तर हिंदू धर्मामध्ये अनेक यात्रा आहेत, मी काही त्याचे संदर्भ या ठिकाणी मांडत नाही, पण पंढरपूरच्या वारीचं वैशिष्ट्य असं आहे की एकदा जर तो माणूस त्या वारीमध्ये चालला तर त्या व्यक्तीला आपल्याला पाहताना असं दिसून येईल की त्याची वृत्ती ही निराभिमानी होते, निरअहंकारी वृत्ती होते. आणि म्हणून तर पायापडे जन एकमेका हे वारकऱ्यांमध्ये पाहायला मिळतं. म्हणजे सर्वात मोठा संसारामध्ये जर घातक काय असेल तर तो अहंकार आहे, अभिमान आहे. पंढरपूरच्या वारीतून एकदा जर वारकरी घरी परत आला तर मात्र त्याचा अहंकार हा परिपूर्ण गळून पडतो की अरे मी जेव्हा वारीला गेलो त्या वारीमध्ये गेल्यानंतर माझ्यापेक्षा कितीतरी मोठ्या मोठ्या लोकांना मी पाहिलं की जे आज लोकांच्या पायावरती वाकतात. म्हणजे निरअहंकारी वृत्ती करण्याचं सामर्थ्य केवळ या पंढरपूरच्या वारीमध्ये आहे. आणि मी तर म्हणेन की समाजाने निश्चितपणे ही वारी पाहावी, वारी करावी आणि ती वारी आपल्या जीवनामध्ये निश्चितच कल्याणकारी ठरेल, याच्यामध्ये यत्किंचित देखील शंका नाही.
अगदी ही वारी जी आहे ती अत्यंत कल्याणकारी, जसं तुम्ही म्हणाला महाराज की फार महत्वाचा आहे हा सगळा संदर्भ.
हम्म हम्म
आपण वारीकडे ज्या नजरेतनं पाहतो, ज्याचा उल्लेख खरं तुम्ही केला, मला तो फार छान असा वाटला आणि तो भावला सुद्धा की ज्याची जशी दृष्टी तशी त्याची सृष्टी, आणि म्हणून या वारीकडं आपण कोणत्या दृष्टिकोनातनं पाहतो तसं एकूण आपली आध्यात्मिक दृष्टी म्हणा किंवा आत्मिक उन्नतीची जी सृष्टी आपली सगळी जी असणार आहे ती त्यातनं निर्माण होणार आहे. हा संदर्भ फार महत्वाचा मला वाटतो. एक मुद्दा मला आणखीन तुम्हाला यातनं अधोरेखित करून विचारायचं की आता आज आषाढी एकादशी आहे, हे आषाढी एकादशीचं पर्व आहे, नेमकं महत्व काय आहे एकादशीचं?
दुर्गेशजी, आषाढी एकादशी म्हणजे हिला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. देवशयनी आपण पाहिलं की इतर सर्व अवतारांमध्ये भगवंताने भक्ताचं रक्षण करता करता हातामध्ये शस्त्र, हातामध्ये आयुध घेतली आणि तो भक्ताचं रक्षण करतो. आपण इतर अवतारामध्ये हे पाहिलेलंच आहे. आणि तो भक्ताला खऱ्या अर्थाने रक्षण करणारा जो भगवंत आहे इतर अवतारातला, तोच या विटेवर उभा आहे. अवताराची राशी तो हा उभा विटेवरी, शंखचक्रा गदा पद्मसहित करी, असं संत नामदेव महाराज त्याचं वर्णन करतात. म्हणजे सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय करणारा हा जो विठ्ठल आहे, आपलं जो दैवत आहे, हा दैवत आजच्या दिवशी म्हणजे या आषाढीच्या दिवशी दिवसापासून पुढे हा खऱ्या अर्थाने चार महिने योग निद्रेमध्ये जातो. ही देवशयनी एकादशी. आणि म्हणून या देवशयनी एकादशीला अतिशय महत्त्व आहे. ते आपण पाहिलं की कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे आषाढी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा याच्या मधला जो काल आहे, जे कालखंड आहे, याला आपण चातुर्मास असं म्हणतो. म्हणजे या आषाढीपासून चातुर्मासाला आरंभ होतो, चातुर्मासाची सुरुवात होते. म्हणजे आमचं जे दैवत आहे ते आजपासून योगनिद्रेमध्ये जाणार आहे. आणि स्वतः भगवंतच सांगतात की तुम्ही एकादशीचं व्रत तर कराच. एकादशीच्या बाबतीमध्ये म्हणताना श्री भगवान भागवतामध्ये म्हणतात, शांतिब्रह्म एकनाथ महाराज त्याचं सुंदर वर्णन करताना म्हणतात की जो एकादशीचा व्रतधारी मी नित्य नांदे तयाचे घरी, सकळ व्रताचे शिरे एकादशी पै माझी. म्हणजे एकादशी व्रत हे देवाला खूप प्रिय आहे, पण त्यातल्या त्यात या आषाढी आणि कार्तिकी ह्या ज्या दोन एकादशी आहेत ह्या देवाला विशेष प्रिय आहेत. म्हणून भगवंत आपल्या भक्ताला सल्ला देतात, एक विनंती करतात की आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग. आणि दुर्गेची मी तर असं पण म्हणेन की शेतकरी असतो ना, शेतकरी, तो शेतकरी काय करतो की सुगीला धान्याची साठवण करतो, तो धान्याची साठवण करतो सुगीच्या वेळेला आणि वर्षभर ते धान्य तो शेतकरी खात असतो. मग त्याच पद्धतीने आषाढीच्या या पर्वकाळाला आमच्या संतांनी सुगी म्हटलेलं आहे. आषाढी कार्तिकी याची आम्हा सुगी, म्हणजे या सुगीमध्ये भक्ती प्रेमाची आनंदाची साठवण करायची आणि तोच आनंद तेच प्रेम वर्षभर खऱ्या अर्थाने टिकून ठेवायचं, असंही आषाढीचं एक महत्व आहे.
फार फार महत्वाचा संदर्भ महाराज तुम्ही सांगताय की ही सुगी असते, ही भक्तीची सुगी असते आणि प्रेमाचं भक्तीचं भरतं हे या संपूर्ण आषाढी वारीच्या निमित्ताने खरं म्हणजे आलेलं असतं. ही जी वारी आहे इतकी सोपी असते, इतकी साधी असते, पण त्यासाठी जे कष्ट करायला लागतात ते कष्ट आपल्याला आध्यात्मिक उन्नतीपर्यंत घेऊन जातात आणि म्हणून ही कष्टप्रद खऱ्या अर्थानं वारी आहे. कारण वारीतले सगळे जे पायी वारी चालत असतानाचे जे वेगवेगळे टप्पे आहेत त्या टप्प्यांचं सुद्धा ते महत्त्व आहे. मग वारकरी रिंगण घालतात त्यालाही तो संदर्भ आहे, वेगवेगळे खेळ खेळतात वारकरी त्याला पण तो संदर्भ आहे. हे सगळे संदर्भ आपण जर विचारात घेतले तर याला फक्त आध्यात्मिक किंवा धार्मिक बाजू न ठेवता आत्ताच्या काळामध्ये या संपूर्ण वारीचा उपयोग आपल्या जीवनामध्ये कसा करून घेता येईल आणि एकूणच सामाजिक उन्नतीच्या अनुषंगाने या वारीकडे आपण कसं पाहू शकतो हे सगळं फार महत्त्वाचं आहे. की एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम आणिकांचे काम नाही आता, म्हणून हा विठ्ठल फार महत्त्वाचा आहे आणि हा विठ्ठल बरकत देणारा आहे, समृद्धी देणारा आहे आणि या विठ्ठलाकडे समृद्धीचं, बरकत येण्याचं, आबादी आबाद होण्याचं साकडं आपण घालूया. आणि साम सारांशमध्ये माऊली इथेच थांबूया. सगळ्या मान्यवरांचे आभार. आता इथेच थांबतोय, पुन्हा आपण नंतर भेटणारच आहोत. तोपर्यंत नमस्कार.